धुळवड साजरी करायला गेलेल्या तिघांचा इंद्रायणी नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. देहूरोड जवळील किन्हई या गावाजवळील इंद्रायणी नदीजवळ 5 ते 6 जण मित्र धुळवड खेळण्यासाठी गेलेले होते आणि यावेळी तिघांचा बुडून मृत्यू झाला. रोहित कांबळे, विशाल अचमे आणि आकाश गोरडे अशी मृतांची नावं आहेत. या प्रकरणी देहूरोड पोलीस अधिकचा तपास करतायत.
चिखली गावात राहणारे 4 ते 5 मुलं हे पोहण्यासाठी इंद्रायणी नदीच्या पात्रात आले होते. पोहता पोहता ते 3:30 दरम्यान त्यातली 3 मुलं बुडालेले आहेत. तात्काळ अशी माहिती मिळता NDRF पथक, फायर ब्रिगेड तसेच स्थानिक जी पोहणारे आहेत ज्यांना माहिती आहे त्यांना तात्काळ आम्ही बोलवलं. सगळं एकदम एक दीड तास शोध घेतल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता त्यांची आम्हाला पाण्यामध्ये भेटले ते. तात्काळ आम्ही YCM hospital त्यांना ॲडमिट केलं. संध्याकाळी 6च्या दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे.